धर्मराजांनी धर्मराजांनी भीष्मांना सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ धर्म कोणता, कुठला जप करण्याने जन्म मरणरूप जन्म मरणरूप संसार बंधनातून जीव मुक्त होतो, तेव्हा भीष्म पितामह सांगतात, पुरुषोत्तमांच्या सहस्रनामाचे जे विष्णू सहस्रनाम आहे त्या सहस्रनामांचे गुण संकीर्तन करण्याने मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो. त्याचबरोबर शिवमहिमा स्तोत्र आणि विष्णू सहस्रनामांचा रोज पाठ करावा. शिवस्तुती करून ज्ञान मिळेल, ज्ञानाने भक्ती दृढ होईल. भगवान श्री हरी नारायणांची स्तुती करून पाप टळेल. शंकराचार्यांना विष्णू सहस्रनामांचा पाठ फार प्रिय होता. त्यांनी सर्वप्रथम त्यांच्यावर भाष्य केले. त्यांचा शेवटचा ग्रंथ म्हणजे ब्रह्मसूत्रावर लिहिलेले शांकर भाष्य. त्यानंतर त्यांनी लेखणी ठेवली. रोज दोन वेळा विष्णू सहस्रनामांचा पाठ करावा. एक दुपारी जेवण्यापूर्वी आणि दुसरा रात्री झोपण्यापूर्वी. त्याचे फळ नक्की मिळते. विष्णू सहस्रनामामध्ये दिव्य शक्ती आहे. विधात्याने लिहिलेले प्रारब्ध प्रारब्ध पुसण्याची ताकद शक्ती विष्णू सहस्रनामामध्ये आहे. एखादा गरीब माणूस विष्णू याग कसा करणार, म्हणून त्याने विष्णू सहस्रनामाचे पंधरा पाठ करावेत. त्यास एक विष्णू याग केल्याचे फळ मिळेल. भोजन नियमाप्रमाणे भजनाचाही नियम ठेवावा. बारा वर्षे हे सत्कर्म केल्यावर त्या गोष्टीचा अनुभव येईल.
धर्मराजाला उपदेश केल्यानंतर भीष्म पितामह परत एकदा श्रीकृष्णांची स्तुती करतात. ते त्यांच्या मुखकमलाकडे पाहून त्यांना म्हणतात, हे श्रीकृष्णा, मी तुम्हाला माझ्यातर्फे कुठली भेट अर्पण करू? हे भगवंता, माझे मन आणि बुद्धी ही मी तुम्हाला अर्पण करतो. मनुष्य जन्म प्राप्त झाल्यानंतर आपल्या प्रपंचासाठी मानव प्राणी लबाडी करतो. श्रीकृष्णाच्या मंदिरात त्यांचे दर्शन घेतल्यावर तो त्यांना अकरा रुपये अर्पण करून म्हणतो, मी माझ्या भावावर शेतीसाठी न्यायालयात दावा दाखल केला आहे, त्यावर लक्ष असू द्या. वकिलांना तीनशे रुपये आणि भगवंताला मात्र अकरा रुपये. सांगण्याचे तात्पर्य, भगवंताला तुम्ही दिलेल्या पैशांची काय गरज आहे? तो भक्तीचा भुकेला आहे. भीष्म पितामह सारखे भगवंताला तुमचे मन आणि बुद्धी अर्पण करा. भीष्मस्तुतीचा पाठ केल्यानंतर तुमच्या लक्षात येते की भक्ती मरण कसे सुलभ होते. भीष्म पितामह ज्ञानावर भरवसा ठेवत नाहीत. ते भगवंताला म्हणतात, मी तुम्हाला शरण आलो आहे. असे न म्हणता ते म्हणतात, मी ब्रह्मरूप आहे आणि मी तुमचाच आहे आणि मी तुम्हाला शरण आलो आहे. तेव्हा श्रीकृष्ण भीष्म पितामहाला विचारतात, तुम्ही माझ्या अर्जुनाला, माझ्या भक्ताला मान बाण मारलात, तो मी कसा विसरू? तेव्हा भीष्म पितामह श्रीकृष्णांच्या शंकेचे निरसन करतात. मी जेव्हा पांडव पक्षाकडे बाण सोडत होतो तेव्हा त्यांचा जय व्हावा हीच कामना करत असे, कारण माझे शरीर कौरव पक्षात असले तरी शरीर मात्र कौरव पक्षात असूनही माझे मन पांडव पक्षात होते.
मग श्रीकृष्ण म्हणतात, तुमचे मन जर इकडे होते तर तुम्ही पांडव पक्षात का आला नाहीत? तेव्हा भीष्म पितामह श्रीकृष्णांना म्हणतात, हे भगवंता, मी जर पांडव पक्षाकडे आलो असतो तर अर्जुनाच्या रथावर शोभणाऱ्या पार्थसारथी श्रीकृष्णाचे दर्शन मला कसे झाले असते? तुमचे रूप सतत माझ्या डोळ्यासमोर राहावे म्हणून मी समोरच्या पक्षात उभा होतो. पांडवाच्या पक्षातून लढलो असतो तर तुमचे दर्शन मला समोरासमोर घडले नसते. तुमच्या दर्शनाचा लाभ मला मिळाला. पितामह श्रीकृष्णांची स्तुती करताना म्हणतात, ज्यांचे शरीर त्रिभुवनात सुंदर आहे आणि निळ्या मेघाप्रमाणे नीलवर्ण आहे, ज्यांचा पितांबर सूर्यकिरणासारखा तेजस्वी आहे, अशा अर्जुनासारख्या अर्जुन सखा श्रीकृष्णावर माझी निष्कपट प्रीती व्हाय असावी. हा पार्थसारथी श्रीकृष्णाचे मला रोज दर्शन व्हावे. हे श्रीकृष्णा, माझे इंद्रिय रूपी घोडे मी तुमच्यावर सोपवतो. माझे शरीर म्हणजे रथ, माझे शरीर म्हणजे रथ आहे आणि माझी इंद्रिय म्हणजे घोडे आहेत. माझे मन बुद्धी मी तुम्हाला अर्पण करतो. भगवंता, तुम्ही भक्तीचे भुकेले आहात, म्हणून मी तुम्हाला माझे मन बुद्धी अर्पण केलेली आहे. पितामह भीष्म पितामहाचे वचन ऐकून भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि ते प्रसन्न होऊन म्हणतात, पितामह, तुम्ही चतुर आहात. मनुष्याने मला काहीही अर्पण केले तरी मी प्रसन्न होतो. तुम्ही तर मला तुमचे मन आणि तुमची बुद्धी अर्पण केली आहे.
म्हणून आपणही भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना करावी व त्याला सांगावे, त्यांच्याजवळ मागावे, हे श्रीकृष्णा, हे भगवंता, माझ्या शरीररूपी रथावर तुम्ही विराजमान व्हा, त्यामुळे माझे इंद्रियरूपी घोडे तुमच्या ताब्यात राहतील. त्या घोड्यांचा लगाम, इंद्रियरूपी घोड्यांचा लगाम मी तुमच्या हातामध्ये देत आहे. तुम्ही माझा जो रथ आहे या संसाररूपी युद्धभूमीतून योग्य रीतीने पार करतील अशी भगवंताकडे अपेक्षा ठेवा. तेव्हा भीष्म पितामहांना आठवते, ते म्हणतात, हे भगवंता, तुम्ही प्रतिज्ञा केली होती की मी कौरव आणि पांडवांच्या युद्धात शस्त्र हातात घेणार नाही, परंतु मी ही प्रतिज्ञा केली होती की मी भगवंताला, भगवान श्रीकृष्णांना शस्त्र हातात घ्यायला लावेल. तुम्ही भक्तासाठी प्रतिज्ञा मोडली आणि रथातून उतरून रथाचे चाक घेऊन माझ्याकडे धाव घेतली. ते तुमचे रूप पाहून त्या रूपाला मी नमस्कार केला आणि तुमचा जय जयकार केला. भीष्म पितामह म्हणतात, भगवंत तुम्ही किती दयाळू आहात. भक्ताची प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी आपण आपली प्रतिज्ञा मोडली. ही सारी कृष्णलीला, यातून कृष्णाचे भक्तावरचे प्रेम दिसते. भगवंत आपल्या भक्तावर किती प्रेम करतो. कृष्णांची ही दोन रूपे भीष्म पितामहांनी पाहिली आणि थोड्या वेळापूर्वी जो पार्थ सारथी अर्जुनाच्या रथावर सारथी होता आणि आता तो रथावरून उतरून भीष्मावर चाल करून जाणारा योद्धा होता.
मूर्छेमध्ये असणाऱ्या अर्जुनाला पाहून श्रीकृष्ण विचार करतो की घोड्यांनी हा रथ खड्ड्यात घातला तर काय होईल. परत एकदा भगवंत रथावर आरूढ होतात. आता त्यांच्या हातात अस्त्रशस्त्र नसते. बाबांनो, भीष्म म्हणजे कोण? भीष्म म्हणजे कोण? भीष्म म्हणजे भयंकर. भयंकर कोण? आपले मन जे आहे ते भयंकर आहे. भीष्म म्हणजे आपले मन, अर्जुन म्हणजे जीवात्मा. आपले मन आवेशात आले की ते संकल्प विकल्प रूपी बाण सोडते. त्यामुळे जीव अर्जुन घायाळ होऊन त्याला मूर्छा येते. मग श्रीकृष्ण सुदर्शन चक्र घेऊन मारायला जातो, तेव्हा मन शांत होते. जीव परमात्म्याला शरण गेल्यावर मन शांत होते. मन संकल्प विकल्पात घोटाळत नाही राहिले तर ते आत्मस्वरूपात विलीन होते, तेव्हा मनाला शांती मिळते. भीष्मांनी केलेली स्तुती अनुपम आहे. ती पाठ करून रोज म्हणण्यासारखी आहे. भीष्म पितामह उत्तरायणात आपला देह सोडतात, जो आपला जीवनाचा अंतकाळ आहे, मरण आहे, ते उत्तरायणात मरण येणे म्हणजे ज्ञान आणि भक्ती यांचा परिपक्व. अशा उत्तरावस्थेत मरण येणे. अनेक जीव उत्तरायणामध्ये देह सोडतात, पण त्यांना सद्गती मिळत नाही. परमात्म्याचे ज्यांना अज्ञान आहे, परमात्म्याला अनुरक्त केल्याशिवाय जे देह सोडतात त्यांचे मरण दक्षिणायनामध्ये होते. आणि दक्षिण दिशेला नरक लोक आहे. नरक लोक म्हणजे अंधकार. संतांचा जन्म आपल्यासारखा साधा होतो, पण त्यांना अंतकाळ मंगलमय मिळतो, त्यांचा अंतकाल मंगलमय असतो. भीष्म पितामह महाज्ञानी होते. श्रीकृष्ण प्रेमात ते तन्मय झाले होते. त्यांची श्रेष्ठ भक्ती असल्यामुळे अंतकाल ज्या वेळेला जवळ आला त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण त्यांच्या जवळ आले, म्हणून त्यांचा मृत्यू मंगलमय झाला. म्हणून मनुष्याने त्यांच्या आयुष्यात कसे कर्म करावे? मनुष्य रडत रडत जन्माला येतो तेव्हा जग हसते. माणसाने हे जग सोडताना हसत हसत सोडावे, तेव्हा जग तुमच्यासाठी रडते. मानवाच्या जीवनातील मरण ही अंतिम परीक्षा आहे. ज्याचे जीवन पवित्र असते त्यांचे मरणही पवित्र होते. मनुष्याने त्याला मिळालेल्या प्रत्येक क्षणाचा सदुपयोग केला पाहिजे. कोणत्याही क्षणाचा दुरुपयोग करू नये. संयम वाढवून सर्व जीवन भगवंताचे स्मरण करण्यात व्यतीत केले तर अंतकाली त्याचे विस्मरण होत नाही आणि आठवण आलीच नाही तर स्वतः भगवंत त्या व्यक्तीजवळ येऊन किंवा आपले दूत पाठवून त्या मनुष्याला भगवंताची आठवण करून देतात. भक्त भगवंताला विसरला तरी भगवंत भक्ताला विसरत नाही. म्हणून केलेले सत्कर्म, केलेले चांगले कर्म कधीही वाया जात नाही. अनेक जन्मातील भोगवासना मनात असते. आपल्या पूर्वीच्या जन्मातील जे प्रारब्ध, ज्या वासना शिल्लक राहिलेल्या असतील त्या भोगवासना आपल्या मनामध्ये असतात, त्यामुळे ती लवकर त्यागता येत नाही.
प्रत्येक मनुष्याने धर्म मर्यादेत राहून अर्थ काम भोगले तर तो दुःखी होणार नाही. संपत्तीपासून सुख हवे असेल तर सदाचार आणि संयम वाढवावा. मन संकल्परहित करणे कठीण आहे. मनामध्ये नेहमी पवित्र संकल्प असावेत आणि परमात्म्याच्या चरणी लीन व्हावे, त्यांच्या भक्तीत स्मरण व्हावे, रममान व्हावे. सूर्यनारायण हे भगवंताचे प्रत्यक्ष रूप आहे. आपण प्रत्यक्ष भगवंताची भेट होत नाही, परंतु सूर्यनारायणाची रोज आपणाला भेट होते. त्या सूर्यनारायणांचे आपण रोज दर्शन घ्यायला पाहिजे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.